अकोट शहरात सेंट पॉल पब्लिक स्कूल वतीने विद्यार्थीकरिता विविध मैदानी स्पर्धेचे आयोजन केले होते. या दरम्यान शहरातून भव्य मशाल रॅली काढण्यात आली. या रॅलीत शिक्षकसह शेकडो विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला.
अकोट तांदुळवाडी फाटा स्थित सेंट पॉल पब्लिक स्कूल CBSEमध्ये 23 डिसेंबरला वर्ग तिसरी व नववीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी विविध मैदानी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाकरिता संस्थेचे अध्यक्ष नवनीत लखोटिया, लुणकर डागा, प्रमोद चांडक, रेखा चांडक, दीपम लखोटिया, प्राचार्य लिजिश रामकृष्णन, विजय बिहाडे, कविता मिश्रा, जगदीश वडाडकर हे व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज चौकात मान्यवरांनी मशाल पेटवून हिरवी झेंडी दाखवली व तेथून शाळेकरिता रॅली निघाली. मशाल शाळेत आणण्यात आली व मान्यवरांचे कुमकुम तिलक व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते मशाल पेटवून सरस्वती पूजन करून शाळेचा व क्रीडा झेंडा फडकविण्यात आला. वर्ग सहावी ते नववीच्या विद्यार्थ्यांनी परेडद्वारे झेंडाला व मान्यवरांना सलामी दिली. वर्ग 6, 7, आठवीच्या विद्यार्थ्यांनी स्वागत नृत्य तसेच विविध नृत्य सादर करून सर्वांचे लक्ष वेधलेत. विद्यार्थ्यांकरिता लंगडी, लगोरी, कबड्डी, टग ऑफ वार, 100, 200, 400 metre running mix relay, volleyball, kho kho, गोलाफेक, थाळीफेक, carrom, kick, football, skipping असे विविध खेळ घेण्यात आले. सर्व विद्यार्थ्यांनी खेळाचे उत्कृष्ट प्रदर्शन केलेत. या कार्यक्रमाचे पालक वर्गामधून कौतुक व प्रेरणादायी खेळाडूंच्या भविष्यामध्ये क्रीडा खेळ महत्त्वाचा भाग असून समाधान व्यक्त केले.
Hello everyone, I feel so glad to be a part of St. Paul's Public School. This year we conducted 2K23 Olympics for our little flowers. So we divided that Olympics in two parts. One is for junior and one is for senior. So today we successfully completed that event, and I believe in physical fitness is very important for everyone's life.
आमच्या शाळेत यावेळी मोबाईलमुळे विद्यार्थ्यांचे जे मैदानी खेळाकडे लक्ष कमी झाले आहे, त्यांना लक्षात मैदानी खेळ यावे आणि मैदानी खेळात त्यांची आवड निर्माण व्हावी याकरता स्पोर्ट्स वीकचं आयोजन केलं होतं. दोन ग्रुपमध्ये आयोजन होतं. अगदी व्यवस्थितपणे आणि सर्वांच्या उत्साहाने हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे आणि यामुळे विद्यार्थ्यांना पुढे मैदानी खेळांकडे लक्ष देण्याकरता, त्यांचे मैदानी खेळाची आवड निर्माण होण्याकरता योग्य असे वातावरण निर्माण होईल असं मला वाटते. निश्चितच पुढच्या पिढीला त्याचा फायदा होईल. धन्यवाद.
प्रथमच शहरामधून या मशाल रॅलीचे वेगवेगळ्या उपक्रमाची प्रशंसा करण्याचा नागरिकांमधून सूर आला. या क्रीडा खेळाने सर्व विद्यार्थी विद्यार्थ्यांमध्ये उत्सवाचे वातावरण दिसून आले. कार्यक्रमाचे संचालन प्रमोद वसू, संगीता मर्दाने व आभार प्रदर्शन गीता भागवतकर यांनी केलेत. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता क्रीडा शिक्षक प्रशांत ठोकळ, गौरी निमकर, मोनाली बरेलिया, सिद्धार्थ अंभोरे तसेच प्रीतल रोही सह सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यावेळी यांनी परिश्रम घेतलेत.